हे सर थोडेसे असे सरकता का तुम्ही? नाही या नाही.
काही गरज नाही ना.
आम्ही BULDHANA जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सीटू संलग्न अ, निवेदन देण्यासाठी अ, दो बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंदचे निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेले नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, अ, त्यानंतर अ, कामगार भवन, एस पी ऑफिस या ठिकाणी निवेदन अ, सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. अ, सर्व आरोग्य मित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी ह्या बंदचा अ, संप करण्यात येणार आहे. पूर्ण संपूर्ण Maharashtra भर अ, याची मागणी अ, होत आहे. आमच्या मागण्या न झाल्यास आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही अ, हे निवेदन
कधीपासून संपावर जाणार आहे आपण?
आम्ही दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर संप काम बंद आंदोलन करणार आहोत.
आम्ही सर्व आरोग्य मित्र अ, जिल्हा कार्यालयावर जमलो आहोत. आम्ही अ, स अ, काम बंदची अ, निवेदन घेऊन इथं आलेलो होतो अ, जिल्हा ऑफिसवर. अ, कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला, पण अ, जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला अम, किमान अ, वेतन अ, मिळावं आणि अम, ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बा बारा फेब्रुवारी पास दोन हजार पंचवीसपासून आम्ही काम बंद करणार आहे Maharashtra.
म्हणजे हा निवेदन का नाही घेत म्हणून काय कारण सांगितलं त्यांनी ऑफिसमध्ये?
वर अ, त्यांनी अ, निवेदन घेण्यामागचं कारण, न घेण्यामागचं कारण हे सांगितलं की अ, वरतून जसं त्यांना ऑर्डर नाही आहेत, अ, हे नाही आहेत, तसंच ना न घेण्यास सांगितलेलं आहे त्यामुळे.
ओके, ठीक आहे.